हरण्यापत होय तिघात लढत काटा किर
लढत झाली, परंतु बाजी मारली का? शेवटला निकाल गेला स्क्रीन कडे.
अलीकडे होता
बाबे आणि सैराट.
बुधाचा मुश्रीफ आणि पलीकडे होता सुरलचा बारक्या. दोघात लढत झाली काटाकीर. शेवटला कुणी बाजी मारली? निकाल गेला पी थ्रीच्या कॅमेरामध्ये. बघा रिप्ले. पंच खाली बघू नका, वर बघा. तुमचं झालंय टायमिंग, आम्हाला कळतंय.
मोहिल सेठ मुजावर यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर माझगावकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस. सोन्या आपला मोबाईल चेक करायचा आहे.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक एक करून धरली गाडी बाळमा प्रसन्न आदर्श भैया पाटील गोडोली या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या मुश्रीफ ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी हाजरेकरांचा या ठिकाणी सैराट पळाला. सुंदर अशी गाडी पळेली मुशीर ड्रायव्हर बुतकराने, त्याबद्दल एकनाथदादा पाटील कंदूर यांच्याकडून या ठिकाणी मुशीर ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आसिफ भाई एक दोन मिनिटं थांबा, आमदार साहेबांचं आगमन होतंय. आमदार साहेबांना सेमी बघायचं आहे, त्यामुळे दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटांमध्ये आमदार साहेब पोहोचतायत, दोन मिनिटं थांबा. सुंदर अशी गाडी पाहिली, पब्लिकचं भितार गोडोलीकरांचा सैराट पाहिला आणि त्यांच्याबरोबर आजरेकरांचा सैराट आणि त्याच्याबरोबर विदर्भ एक्सप्रेस बुलढाण्याचा बाब्या.
एक दोनच मिनिटामध्ये वारणा समूहाचे सर्वे सर्व जनस्वराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शाहूवाडी पदाना पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी आदरणीय विनयरावजी कोरे साहेब एक दोनच मिनिटामध्ये मैदानामध्ये येत आहेत.
सैराट प्रेमी नेसरीकरांचा सैराट पाहिला, त्यांच्यामधून या ठिकाणी मुश्रीफ ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचकांना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापासून धन्यवाद आहे. नाव सांगा त्यांना.
सुंदर गाडी पाहिली निसरेकरांचा सरळ पाला आणि त्याच्याबरोबर बुलढाणा.